नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्याचा तेथे होतो बहुमान, वारकऱ्याचा तेथे होतो बहुमान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. नेसोनी कटीला पिवळा पितांबर, नेसोनी कटीला पिवळा पितांबर, भाळावरी शोभे बुका गुलाल, भाळावरी शोभे बुका गुलाल. तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान, तुळशीच्या हाराने वाकली त्याची मान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. रुसली रुक्माई गेली दूरवरी, रुसली रुक्माई गेली दूरवरी, शोधून शोधून दमले कृष्ण मुरारी, शोधून शोधून दमले कृष्ण मुरारी. देवाला पाहून वळवली मान, देवाला पाहून वळवली मान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, विटेवरी उभा केला पुंडलिकाने, विटेवरी उभा केला पुंडलिकाने. संताच्या मेळ्यात दिसतो भगवान, संताच्या मेळ्यात दिसतो भगवान. पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, काळा काळा विठ्ठल गोरा गोरा राम, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंग दिसतो किती छान. धन्यवाद.